तिकडे पुन्हा एकदा एक मोठी बातमी, मुंबईच्या मालाड मालवणी परिसरात जे tipu sultan उद्यान आणि मैदान याचं नामकरण झालं होतं, या सगळ्या संदर्भात मुंबईच्या महापौर kishori pednekar आणि आयुक्त iqbal singh chahal यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांची तातडीनं बैठक बोलावली आहे. या बैठकीसाठी येताना सर्व अधिकाऱ्यांनी तयारी करून या असं सांगण्यात आलंय. उद्यानाची जागा आणि उद्यानाशी संबंधित सर्व कागदपत्र घेऊन येण्यासाठी मुंबईच्या महापौरांनी आयुक्तांना आणि संबंधित सर्व अधिकाऱ्यांना बजावलंय. मात्र ही बैठक नेमकी कुठे होणार आणि किती वाजता होणार याबद्दलची माहिती मात्र अधिकृतपणे उपलब्ध झालेली नाही. पण मैदानाला tipu sultan याचं नाव देण्याचा विषय आता शिवसेनेनं सुद्धा गांभीर्यानं घेतलेला दिसतोय, कारण कालच महापौरांनी असा दावा केला होता की याचं नामकरण अद्याप औपचारिकता कोणतीच झालेली नाही, परस्पर नाव देण्यात येत आहे. एवढंच नाही तर मुंबई उपनगरचे पालकमंत्री आदित्य ठाकरे यांनी असं म्हटलं होतं की या मैदानाला नाव देण्याचा अधिकार हा मुंबई महानगरपालिकेचा आहे, अन्य कोणाचा नाही. आणि यावरूनच आता मुंबई महापालिकेत महापौरांनी आयुक्तांशी बातचीत करून आयुक्त आणि महापौर या दोघांनी मिळून एक तातडीची बैठक बोलावण्याचा निर्णय घेतला आहे. या बैठकीला मुंबई महानगरपालिकेतले सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित असणार आहेत. प्रामुख्यानं tipu sultan नामकरण जे मैदानाचं झालंय त्या संदर्भातली सर्व कागदपत्र घेऊन येण्याकरता पालिकेच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत. प्रणाली कापसे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रणाली, काय अधिक माहिती आहे? प्रणाली, माझा आवाज येतोय? प्रणाली कापसे यांच्याशी आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न करूयात. पण या क्षणाची मोठी आणि महत्त्वाची बातमी ती म्हणजे मालाड मालवणी इथल्या tipu sultan maidan असं कालच अनावरण झालं. संध्याकाळी मुंबई शहराचे पालकमंत्री अस्लम शेख यांनी असा दावा केला की त्यांच्या आमदार निधीतून हे सगळं झालं. प्रणाली कापसे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रणाली, काय नेमकं म्हटलंय महापौरांनी?
आत्ताच थोड्या वेळापूर्वी खरं तर मुंबईच्या महापौर यांनी पत्रकार परिषद घेतलेली होती, परंतु त्यानंतर भाजपच्या वतीनं काही डॉक्युमेंट सादर करण्यात आले. त्यापैकी एक महत्त्वाचा डॉक्युमेंट असा आहे की ही जी जागा आहे ही जागा जिल्हाधिकाऱ्यांनी दोन हजार एकवीस मध्ये मुंबई महानगरपालिकेकडे हस्तांतरित केलेली होती आणि त्या जागेवर हे सांडपाणी प्रक्रिया केंद्रासाठी ती जागा राखीव आहे. त्यामुळे आता एक नवीनच पेच निर्माण झालेला आहे की ही जागा जिल्हाधिकाऱ्यांची नसताना त्याचबरोबर ती जागा खेळाच्या मैदानासाठी राखीव नसताना तिथं मैदान तयारच कसं करण्यात आलं? म्हणजे जो नावाचा वाद होता तो आता जमिनीच्या वादावर सुद्धा आलेला आहे. आणि आता जी ताजी माहिती मिळते त्यानुसार शिवसेनेच्या वरिष्ठांनी मुंबईच्या महापौर kishori pednekar आणि त्याचबरोबर मुंबई महापालिका आयुक्त iqbal singh chahal यांना तातडीनं बैठकीसाठी बोलवलेलं आहे. ही बैठकीची जागा जी आहे ती अजून कळू शकलेली नाही. शिवाय या बैठकीमध्ये नेतृत्व कोण करणार आहे हे सुद्धा अजून कळलेलं नसलं तरीही या जागेशी संबंधित आणि या उद्यानाशी संबंधित सर्व कागदपत्र घेऊन या बैठकीसाठी बोलवण्यात आल्याची सूत्रांची माहिती आहे.
बरं प्रणाली, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.